बनाळा चिंचोली येथील ग्रामस्थांनी विविध मागण्याचे निवेदन दिले सरपंचांना. बनाळा चिंचोली येथील ग्रामस्थांनी आज दिनांक नऊ मे रोजी दोन हजार चोवीस विविध मागण्याचे निवेदन सरपंचांना दिले आहे. यामध्ये प्रामुख्याने मागणी आहेत की गावामध्ये पाणी पाण्याची पर्याय व्यवस्था लवकरात लवकर करावी, अपंग बांधवांचा हक्काचा निधी त्यांना लवकरात लवकर देण्यात यावा. यावेळी उपस्थित राजकुमार सुरवशे, इंद्रजित नवले, रावसाहेब जाधव, गोविंद नाणे, विश्वास कावळे, बाबासाहेब वाघमारे, सूरज कावळे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सरपंचांनी येत्या दोन दिवसात पाण्याची सोय आम्ही करतो असं आश्वासन ग्रामस्थांना दिले आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Y P M news. मी मुख्य संपादक रवी बिजराड. आपण आज लातूरमधील बनाळा चिंचोली या गावी आलेलो आहेत. या गावामध्ये काही नागरिक ग्रामपंचायतीच्या समोर उपोषणास बसलेले आहेत. यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की गावामध्ये पर्यायी पाणी व्यवस्था नाही आहे आणि चार महिन्यापासून यांची मासिक बैठक झाली नाही आहे.
आम्ही सर्वजण या ठिकाणी बसलो आहे. तो सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे या चिंचोली बनाळातला भीषण अशी पाणी टंचाई आहे आणि या ठिकाणी ग्रामपंचायतला वारंवार सर्व नागरिकांची पाण्याच्या संदर्भात मागणी झालेली आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतनंही तहसील आणि बी डी ओ साहेब यांच्याकडेही त्या ठिकाणी मागणी केली आहे. परंतु चिंचोली हे गाव दहा हजार लोकसंख्येचं असल्यामुळं या गावामध्ये एक टँकर अपुरा आहे, तरी या टॅ चिंचोलीसाठी तीन ते चार टँकरची आवश्यकता असते आणि गेल्या वर्षी सुद्धा या ठिकाणी तीन ते चार टँकर दिलेले होते, तरी पण अद्याप गेल्या वर्षीपेक्षा भीषण पाणी टंचाई असताना या ठिकाणी एकच टँकर आम्हाला या ठिकाणी देण्यात आला आहे. नागरिकांची पाण्यासाठी या ठिकाणी एवढी अतिशय बिकट परिस्थिती नागरिकांची या ठिकाणी झाली आहे. महिला असतील, लहान मुलं असतील, वृद्ध असतील, एवढा उन्हाचा पारा असताना सुद्धा दिवस दिवस त्यांना रांगेत थांबावं लागत आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रमुख मागणी आमची हेच आहे की या ठिकाणी आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. दुसरी गोष्ट की या ठिकाणी पाण्याचा प्रश्न मांडायचा कुणाला, हा सर्वात मोठा प्रश्न आहे की चिंचोली बनाळामध्ये चार महिने झालं मासिक बैठक नाही, अशी पाण्याची तीव्र टंचाई असताना सध्या त्यावर उपाययोजना करावी लागत असते. परंतु या उपाययोजना करण्यासाठी ग्रामसेवक या गावामध्ये हजर नसतात, ते ग्रामसेवक येत नाहीत. आजही जर आपण पाहिलं तर पाठीमागं आपल्या ग्रामपंचायत आहे, या ग्रामपंचायतमध्ये आजही शिपाई दिसणार नाहीत, क्लर्क दिसणार, क्लर्क समजा त्यांच्या घरचे वारलेले आहेत त्यामुळे ते आलेले नाहीत, ग्रामसेवक नाहीत, कुणीही दुसरं तुम्हाला या ठिकाणी दिसून येणार नाही. म्हणजे एवढा अतिशय त्यांचं एवढी पाणी टंचाई असताना सध्या कुठल्याही बाबतीत त्यांनी सिरियस घ्यायला तयार नाहीत. त्यासाठी सर्व नागरिक या ठिकाणी वैतागून या ठिकाणी ग्रामपंचायत समोर उपोषणाला बसले आहेत. जानेवारी महिन्यामध्ये ग्रामसभा व्हायला पाहिजे होती, ग्रामसभेमध्ये लोकांनी आराखडे मांडायचे होते गावच्या विकासाचे, ती सध्या ग्रामसभा या ठिकाणी ग्राम झालेली नाही. त्यासाठी सर्वजण या ठिकाणी आज बसून यांना निवेदन देण्यासाठी बसलेले आहेत. अद्यापही कुणी ग्रामपंचायतमधलं इथं आलेले नाही.
ते आता थोड्या वेळात येतील अशी माहिती आत्ताच आम्हाला मिळालेली आहे. परंतु पाणी प्रश्नासाठी या काही ठिकाणी गावामध्ये पाणी सुद्धा आहे, पण ते अधिग्रहण करणं, ते पाणी गावाला पुरवणं, त्याचबरोबर जवळा इथून पाणी आता टँकरने येत आहे, पण ते एक टँकर अपुरा असल्यामुळे दुसऱ्या दोन तीन टँकरची व्यवस्था या ठिकाणी केली पाहिजे. आमची या ठिकाणी एवढीच मागणी घेऊन आम्ही या सर्व या ठिकाणी बसलेलो आहेत. असं.
मी ग्रामपंचायत मेंबर अनिल पाटील. गावात पाणी टंचाई आहे का तर आहे, शंभर टक्के आहे. आम्ही आपण त्याच्यावर वेळोवेळी उपाय केलेत. आपण दहा बोर घेतलेत, त्याचा रुपया आम्हाला मिळालेला नाही. दहा मोटर टाकल्यात तीन महिनेखाली, त्याचं बिल मिळालेलं नाही. आता साहेबाली बोलून आम्हाला एक टँकर मिळालं आहे. आज उद्या दुसरं टँकर मिळेल. पण आमची एक अडचण आहे की जी पाणी पुरवठा लातूरला आहे तिथं एक कनेक्शन आम्हाला मिळालं पाहिजे आणखी, तर तिथून पाणी आम्हाला मिळेना झालं आहे प्रत्येक वेळेला. तरी बी आम्ही पाठपुरावा करून ह्या दोन दिवसात सुरळीत करू. हं?